बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस हा बापूजींचा अवतरण दिवस, जो आपण परमशांती दिवस म्हणून साजरा करतो. त्या दिवशी लाईव्ह येत बापूजींनी आपल्याला जे ज्ञान दिले त्या शृंखलेतील भाग नववा आज आपण ऐकणार आहोत आणि शीर्षक आहे बेहद ज्ञान सोहळा, बापूजींचा अवतरण दिवस, परम शांती दिन. श्रोते हो, बापूजी आणि अनंत भैया यांच्यामधील हा अलौकिक पारलौकिक परिसंवाद आपण ऐकत आहोत. बेहदचे बापूजी त्यांचे ज्ञान पुढे ठे सुरू ठेवत म्हणतात की निरुमांविषयी तर काहीही सांगत नाही, कारण की निरुमाला कोणीही मनुष्य जाणू शकणार नाही. वरती काय आहे? वरती तर बेहदच्या बेहदची जी आदी अनादी प्रकृती आहे ती काम करत आहे. तिला कोण कसे बरे जाणून घेईल? जर मला कोणी जाणू शकत नाही तर तिलाही कोणी जाणू शकणार नाही. म्हणूनच ज्ञान ही ओळख आहे. आता मल्टिव्हर्सपर्यंत ज्ञान दिलेले आहे, त्या पुढील वरील ज्ञान दिलेले आहे, परंतु कोणीही जाणू शकत नाही. ते जेव्हा मल्टिव्हर्सपर्यंतचे ज्ञान समजतील तेव्हा शंभर कलेचे आत्मे मल्टिव्हर्सचे ज्ञान घेऊ शकतील. परंतु मायेत फसून आत्म्यांवर अनेक आवरणे लागली आहेत, ती निघून जातील. आत्म्यांवरील आवरणे निघून गेल्यावर ते आत्मे जागृत होतील, आत्मस्वरूप बनतील. आत्म्यामध्ये तर रेकॉर्डिंग आहे, जेथून ते आत्मे आलेले आहेत त्यांचा रचनाकार जो आहे ते तो आत्मा जाणून घेईल. नंतर त्याच्यामध्ये पॉवर येईल. वरती सर्वजण आपापल्या कित्येक विमानात अशाच पद्धतीने बसलेले आहेत. वरती आपापले रचनाकार आलेले आहेत, ते त्यांच्या रचनेला विमानामध्ये बसून घेऊन जातील. सर्वजण आले आहेत. वरती सर्वांचे पोर्टल शंभर किलोमीटर, दोनशे, पाचशे किलोमीटरवर आहेत. ते सर्वजण वरती येऊन प्रतीक्षा करत आहेत. ते त्यांना विमानात बसवून घेऊन जातील. पोर्टल शंभर किलोमीटर, दोनशे, पाचशे पोर्टल उघडून बसलेले आहेत. हे थ्री डी ते फाईव्ह डी या व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे. अनंत भैया म्हणतात, तसे आता शास्त्रज्ञ सुद्धा देखील सांगत आहेत की आजचा जो मनुष्य आहे तो ॲस्ट्रल ट्रॅव्हल करून निघून जाईल. म्हणजे त्याचा अर्थ असा की तो आत्मस्वरूपाने निघून जाईल. बापूजी म्हणतात आत्मस्वरूपाने जाऊ शकतो. हे भौतिक विमान थोडेच जाणार आहे. पाच तत्वांचे विमान नक्कीच जाणार नाही. अनंत भैया म्हणतात हे यू एफ ओचे यान येईल आत्म्यांच्या पॉवरने. हो का बापूजी? बापूजी म्हणतात असे बघा, पहिले देवता लोक देखील एका सेकंदात व्यक्तमधून अव्यक्त होऊन देवलोकात जात होते.
इंद्रलोकात जात होते तर ते व्यक्तमधून अव्यक्त होऊन एका सेकंदात जायचे ना, कोणी ब्रह्मापुरीत जायचे. असे बघा, हे तर सांगायचे राहून गेले होते की आज जी लाईव्ह मुले आहेत त्या सर्वांना शंभर शंभर टक्के पॉवर गिफ्ट देत आहे आणि जी मुले काही कारणाने आली नाहीत त्यांना देखील शंभर टक्के पॉवर मिळणार आहे. बस एवढेच सांगायचे राहिले होते, बाकी अजून काय सांगायचे? काहीही सांगायचे नाही. तुम्हाला काय विचारायचे असेल तर विचारा. साक्षी भेंडजी म्हणतात, हो बापूजी, काहीही विचारायचे नाही. बापूजी, आपण आम्हाला सर्व मुलांना अवतरण दिनानिमित्त वरदाने दिली, तर वरदान लुटणारे तुम्ही अजून काय म्हण मागणार? बापूजी म्हणतात, हे तर गिफ्ट आहेत ना. हो, वरदान. बापूजी म्हणतात, दादाजी प्रेम देत आहेत, वरदान देत आहेत, म्हणून आम्ही खूप भाग्यशाली आहोत. बापूजींचा हा संपूर्ण व्हिडिओ सर्वांनी नक्की बघावा. बापूजींनी सुरुवातीला आम्हाला जे जे मार्गदर्शन केलेले आहे ते मार्गदर्शन ध्यान ध्यानपूर्वक ऐकून त्यानुसार वर्तन करावे. बस एवढेच. आम्ही सर्वजण या पुरुषार्थानुसार प्रगती करू. आम्ही सर्वजण बापूजींकडे आशीर्वाद हाच मागतोय. आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद. बापूजी म्हणतात, माझ्या सर्व मुलांना अंतःपूर्वक आशीर्वाद देतो की खूप ज्ञान, योग, सेवा धारणेमध्ये प्रगती करा. सर्व मुलांना खूप हेल्पलाईन मिळत आहे, त्या हेल्पलाईनचा सदुपयोग करा. आकारी बाप हाजरा हुजूर आहे, म्हणजे सदैव तत्पर आहे. तुमचा आकारी बाप हाजरा हुजूर आहे याचा अनुभव घ्या, त्यांच्याकडून हेल्पलाईन घ्या. साक्षी भेंडजी म्हणतात, आपल्या सर्वांचा धन्यवाद आणि बापूजी आपल्याला कोटी कोटी धन्यवाद. सर्व दर्शकांनी या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करावे. बापूजींचा लाईव्ह व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघावा. हा फक्त शेवटचा संदेश होता. बापूजींनी वरदान दिलेले आहे. त्यांचा आज अवतरण दिवस आहे. हा Paramshanti दिन म्हणून आपण साजरा करतो. आजचा दिवस त्यांना समर्पित होता. बापूजी आपले खूप खूप धन्यवाद. सर्व दिव्य आत्म्यांचे देखील धन्यवाद. सर्वांना परमशांती, परमशांती बापूजी. बापूजी सर्वांना परमशांती म्हणत अभिवादन करतात. अनंत भैया म्हणतात, सर्व दिव्य आत्म्यांचे खूप खूप धन्यवाद. बघा, मागे कम्प्युटरच्या बॅटरीमध्ये बिघाड झाला होता म्हणून मध्येच थांबावे लागले, पण काही हरकत नाही. जे होते ते कल्याणकारी होते. सर्व आत्म्यांचे मनःपूर्वक धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद. अशीच आम्हाला साथ देत राहा. आज हा जो पॉडकास्ट बापूजींबरोबर लाईव्ह केलेला आहे तो सुपर डुपर हिट आहे.
तसेच आमचे हे जे कार्य आहे बेहदची परमशांतीचे समस्त विश्व अनंता अनंत विश्वात सर्व जीवांसाठी बापूजींनी हे जे ज्ञान दिलेले आहे ते अनंत ब्रह्मांडात अनंत मल्टिवर्समध्ये जेवढे काही आत्मे आहेत त्या वेळेला सूक्ष्म जगत, कारण जगत, महा महासूक्ष्म जगत, महाकारण जगत, परम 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 महाकारण जगताच्या सर्व आत्म्यांच्या कल्याणार्थ आहे. पहिले तर हे सर्व आत्मे या ब्रह्मांडाचे नाहीतच, कारण की या ब्रह्मांडाचे आत्मे आहे ते दुसऱ्या ब्रह्मांडाचा स्वीकार करू शकत नाहीत आणि आत्म्याला जाणू शकत नाहीत. त्यांच्यासाठी तर हे ज्ञान नाही. ते आपल्या धर्मशास्त्रात दिलेल्या रामायण, महाभारत यातील ज्ञान देखील त्यांची श्रद्धा नाही. ते त्यांना ज्ञान ऐकायचेही नसते. ही आपल्या शास्त्राची मर्यादा आहे. जाऊ द्या. हे बापूजींचे ज्ञानाचे व्हिडिओ तर आत्मज्ञानी आत्म्यांसाठीच बनवलेले आहेत. बापूजी, तुमचे ज्ञान खूप खूप सखोल आहे. आत्मस्वरूपात स्थित झाल्यानंतरच त्याची अनुभूती होईल. आज जे कोणी आत्मे हे ज्ञान ऐकत आहेत त्यांचे कित्येक पूर्वजन्मीचे प्रारब्ध आहे. त्यावेळेस त्यांच्या आत्म्यामध्ये जी शक्ती असेल, आज ती शक्ती त्यांच्यात आहे, म्हणूनच ते ज्ञान समजू शकत आहेत. आपल्या सर्व दिव्य आत्म्यांचा खूप खूप धन्यवाद. आपण सर्वांनी ही जी सेवा दिली आहे ती आम्हाला मिळाली आहे, त्यासाठी पुन्हा एकदा सर्वांचा धन्यवाद. बापूजींनी आपल्या सर्वांना पॉवर, शक्ती दिलेली आहे, संकल्प शक्ती तसेच बरेच काही दिले आहे. सर्वांनी खुशीत, आनंदात आणि परमानंदात राहावे. जोपर्यंत आपण या धरती लोकात आहोत तोपर्यंत परमशांतीत राहावे. बापूजींची ही जी टॅगलाईन आहे तीच येत्या काळामध्ये काल अग्नीपासून बचाव करण्यासाठी मदत करेल. तर परमशांती आणावी लागेल, परमशांती म्हणावी लागेल. याचबरोबर हा कार्यक्रम इथे समाप्त होत आहे. बापूजी, आपण लाईव्ह आलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. बापूजी म्हणतात परमशांती, सर्व मुलांना परमशांती. अनंत भैया म्हणतात हो बापूजी, आपण खूप आशीर्वाद दिलेले आहेत. सर्व मुलांतर्फे आपला धन्यवाद, कारण की त्यांनी खूप व्हॉट्सअप मेसेज, व्हिडिओज बनवून आपल्यासाठी पाठवले आहेत. वेळेअभावी आम्ही आपल्याला काहीही दाखवले नाही. साक्षी बेनजी म्हणतात कारण की बापूजी आपणच सांगितले की तुमचा एक सेकंद देखील वेस्ट करायचा नाही. अनंत भैया म्हणतात आपण तर पाठवलेले आहेत, तुमच्याकडे आले आहेत, तुम्ही ते बघितले आहेत, म्हणून आपल्याला धन्यवाद देत आहोत की आम आमचे मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जे लाईव्ह आलेले आहेत ते सुद्धा मी पाहिले आणि बघत आहे. आता सुद्धा आम्हीही बघत आहोत, तसेच अजून बघत राहू, परंतु क्षणभर लॅपटॉप बंद झाल्यामुळे बघू शकलो नाही. ठीक आहे, जे काही होतंय ते उत अतिउत्तम. सर्व दिव्य आत्म्यांनी खूप खूप आनंदात राहावे. आमची जी शृंखला चालू आहे ही सेवा निरंतर चालूच राहील. रात्री दहा ते अकरा बापूजींच्याच या चॅनलवर, तसेच सकाळी साडेपाच ते साडेसहा वाजता साक्षी बहिणजींबरोबर कनेक्ट होऊ शकता Paramshanti motivational and meditation या चॅनलवर.
आम्ही ब्रह्मामांना देखील खूप खूप धन्यवाद देत आहोत. निरुमांना देखील धन्यवाद देत आहोत. सर्व दिव्य परम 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 आत्म्यांना धन्यवाद. आजच्या प्रोग्रॅमला सुपर डुपर हिट बनवले. आपल्या सर्व दिव्य आत्म्यांचे खूप खूप आभारी आहोत. बेहदची परम महाशांती. बापूजींना खूप खूप धन्यवाद. बापूजी सर्व मुलांना परम शांती म्हणतात. परम महाशांती, परम महाशांती, परम महाशांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती. श्रोते हो, ही ज्ञानाची शृंखला आम्ही आता इथेच पूर्ण करत आहोत. बेहदचा धन्यवाद.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot param shanti dot org. Email us anant at param shanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।